नमस्कार, welcome to Alka Gundawar रेसिपीमध्ये आपले स्वागत. आजची रेसिपी व्हेजिटेबल नूडल्स. घरीच बनवा हॉटेलपेक्षाही टेस्टी नूडल्स. तुम्ही ट्राय करा, आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पूर्वतयारी असेल तर झटपट नूडल्स बनतात. नूडल्स तयार करण्यासाठी इथे एका कढईमध्ये भरपूर असे पाणी गरम करून घेतले. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये 1 चमचा तेल, 1 छोटा चमचा मीठ व अख्खे नूडल्स टाकून बॉईल करायचे. अजून एक उकळी आल्यावर खालीवर करायचे. गॅस मीडियम किंवा हायवर ठेवायचा. 80%च बॉईल करायचे, त्यासाठी 3 ते 4 मिनिट लागतात. नूडल्स असे ताणून तोडून बघायचे. इथे हे परफेक्ट बॉईल झाले. लगेच गाळणीतून पाणी काढून टाकायचे. त्यावर थंडगार पाणी टाकून सर्व पाणी काढायचे. 2-3 चमचे तेल टाकून हाताने चांगले मोकळे करून घ्यायचे. फॅन लावून थंड करायचे. ही सर्व प्रोसेस फास्ट करावं लागते. गॅस ऑन करून कढईमध्ये थोडे तेल टाकले. तेल जास्त गरम होऊ द्यायचे नाही. लगेच लसूण अद्रकाचे तुकडे टाकून चमच्याने खालीवर करून पातळ लांब कापलेला कांदा, शिमला मिरची, पत्तागोबी, भाज्या पण लांबट आकारामध्ये कापायच्या. ह्यामध्ये अजून भाज्या आपण टाकू शकतो, जसे की गाजर, लाल पिवळी शिमला मिरची, कांद्याची पात. बॉईल केलेले नूडल्स हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनिट परतवायचे. चिमूटभर मिऱ्याची पूड, 2 चमचे शेजवान सॉस, 2 ते 3 चमचे टोमॅटो सॉस, चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट. हे सर्व चांगले मिक्स करून घेणे. रेसिपी अवघड असो वा सोपी, कुठलीही रेसिपी स्वादिष्ट आणि अचूक करण्यासाठी माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. वरून थोडी शिमला मिरची, पत्तागोबी, कलर चांगला दिसण्यासाठी लाल टोमॅटोचे बिया काढून काप टाकत आहे. ह्या पद्धतीने हळूवार असे खालीवर करायचे आणि गॅस बंद करायचा. इथे मस्त असे टेस्टी रुचकर नूडल्स तयार. अगदी कमी वेळात किती छान नूडल्स तयार झाले. एक वेळ नक्की ट्राय करा. झटपट व टेस्टी रेसिपी अलका गुंडावार रेसिपीवरच असतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशा टेस्टी रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.